गर्भवासे पुनर्दुःखम, मृत्यूनंतर जर जीवात्मा पुन्हा कुणाच्या गर्भामध्ये गेला, किडा मुंगी पशु पक्षी जीव जंतू सर्प कुणाच्याही गर्भामध्ये जीवात्मा गेला की गर्भवासे पुनर्दुःखम, त्याला त्या मातृगर्भामध्ये गर्भवासाचं पुन्हा दुःख मिळतं. विष्ठा मूत्र मये पिताः, विष्ठा आणि मूत्र ज्या ठिकाणी मातेचं असतं त्या ठिकाणी राहावं लागतंय. जन्माला येत असताना सुख नाही, दुःखच असतं. गर्भस्थ शिशु जेव्हा मातेच्या गर्भामध्ये असतो तेव्हा कसा असतो? सुरुवातीला जल रूपामध्ये असतो, नंतर त्याचा आकार वाढत जातो, बोरासारखा आकार होतो, नंतर एका फळासारखा आकार होतोय. आणि जसं आंब्याची कोय असते तेवढा आकार झाल्यानंतर त्याचा आकार पुन्हा वाढू लागतो. आणि जेव्हा त्याला आकार वाढायला लागतो त्यावेळेस वेगवेगळे अवयव निर्माण होतात. जेव्हा सर्व अवयव निर्माण होतात त्यावेळेस त्याला मागच्या जन्मामध्ये काय कर्म केलेले आहे याचं सर्व ज्ञान होतं. आणि त्या ठिकाणी राहत असताना गर्भस्थ शिशु मातेच्या जर गर्भामध्ये असेल तर कसा असतो म्हणतात, पाय वर आणि डोकं. कथा संपल्यानंतर घरी गेल्यानंतर मोजून 5 मिनिट पाय वर आणि डोकं खाली करून बघायचे. किती मिनिट? शक्य आहे का? ज्यांना व्यायामाची सवय असेल ते कदाचित करू शकताय, परंतु आपण काही क्षण सुद्धा तसं थांबू शकत नाही, प्रयत्न करूनही. बरेच प्रयत्न करावे लागतील तेव्हा तो योग आपल्याला सिद्ध होईल, ते आसन आपल्याला येईल. पण मातृगर्भामध्ये 9 महिने 9 दिवस डोकं खाली आणि पायवर, आणि कोणत्या जागेमध्ये? ज्या ठिकाणी मातेचं मलमूत्र आहे आणि त्याच्यात जर आईने तिखट खाल्लं, आंबट खाल्लं, गोड खाल्लं तेही अंगावर पडत. अशा स्थितीमध्ये अनेक कृमी कीटक त्या ठिकाणी असतायत आणि ते लचके तोडतायत. अनंत यातना त्या ठिकाणी त्या बालकाला निर्माण होत आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं मनोरंजनाचं साधन, फॅन नाही, कूलर नाही, गादी नाही, उशी तर नाहीच आणि मोबाईल तर नाहीच नाही. कंटाळा आल्यानंतर गेम खेळण्यासाठीही एवढा त्रास 9 महिने 9 दिवस ते बालक सहन करतंय. आणि असा त्रास जेव्हा तो सहन करतोय त्यावेळेस असा त्रास सहन करत असताना त्या जीवात्म्याला म्हणतात देवाची आठवण होते. आणि तो जीवात्मा देवाला म्हणतो, प्रभू मला एकदा या दुःखातून बाहेर काढ, मी तुला विसरणार. ज्यावेळेस मनुष्य मातृगर्भामध्ये असतो त्यावेळेस मातृगर्भामध्ये असताना तो जीवात्मा बाल्यावस्थेमध्ये भगवान परमात्म्याचं स्मरण करतो आणि भगवान परमात्म्याला गर्भामध्ये असताना वचन देतोय, हे प्रभो आठवीन पाया हा माझा नवस, रात्रही दिवस पांडुरंगा. प्रभो, मी तुम्हाला वचन देतोय की एकदा की माझा जन्म झाला, मला कळायला लागलं की मी रात्रंदिवस तुमचं स्मरण करेन. परंतु जसा जन्म होतो, जन्माला आल्याबरोबर बालक म्हणतोय को हम को हम को हम, तू कोण मी कोण, तू कोण मी कोण. भगवान परमात्म्याला म्हणतोय मी तुला ओळखत नाही. आणि जसा लहानाचा बालक मोठं व्हायला लागतंय त्यावेळेस घरातले लोक लगेच त्याच्यावर वेगवेगळी माया टाकताय. मग त्याला समजतंय ही आई आहे, हे बाबा आहेत, हे आपलं आहे, हे परक्याचं आहे. आणि आपलं आणि परक्याचं करता करता कधी तो माया मोहामध्ये फसतोय आणि या मोहामध्ये एवढा अटकतोय की जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याला जाग येत नाही. तुझं माझं करता करता कधीही देवाला आठवत नाही. आणि त्याच्यानंतर येते वृद्धावस्था. दुःखमच्या मरणे तथा जरा दुःखम. जरा म्हणजे वृद्धावस्था. श्री शुकदेवजी महाराज म्हणताय की जरा दुःख सुद्धा मिळतं, म्हणजे वृद्धावस्थेमध्ये गेल्यानंतरही मनुष्याला दुःख होते. आता सांगा, वृद्धावस्था आली, केस पांढरे जर झाले तर कुणाला वाटतंय माझे केस पांढरे व्हावेत? कुणाला वाटतंय की दात पडावेत? कुणाला वाटतंय की तारुण्य संपल्यानंतर शरीराची त्वचा ढिली पडावी? वाटतंय कुणाला? कुणाला वाटतंय की चष्मा लागावा, गुडघ्याची ताकद कमी व्हावी, मानेचा खिळा ढिला व्हावा? कुणाला वाटतंय का? परंतु तरी सुद्धा वृद्धावस्था येते आणि या वृद्धावस्थेमध्ये जरा दुःखम, श्री शुकदेवजी महाराज म्हणतायत वृद्धावस्थेमध्येही दुःख प्राप्त होते. आणि अशा स्थितीमध्ये ते दुःख प्राप्त झाल्यानंतर मरणाच्या वेळेसही सुख नाही. दुःखमच्या मरणे तथा, मृत्यूच्या वेळेस सुद्धा फार मोठं दुःख मनुष्याला होते. असं म्हणतात की मनुष्याच्या शरीरावर 3.5 कोटी रोमांच आहे. इच्छा असेल तर मोजून बघा. आणि मृत्यूच्या वेळेस या 3.5 कोटी रोमांच जेवढे आहेत तेवढ्या सर्व जाग्यांवर दंश केल्यानंतर जेवढं त्या ठिकाणी दुःख मनुष्याला होतंय तेवढं दुःख मरणाच्या वेळेस होतंय. पण दंश कोणाचा? सर्पाचा नाही, विंचूचा दंश झाल्यानंतर मनुष्याला जेवढं दुःख होतंय, आता ज्याला एकदा विंचू चावलेला असेल त्याला माहीत असेल कशा पद्धतीने गुदगुल्या होतात.
ज्यांना अनुभव असेल एकदा विंचू चावल्याचा, त्याने विचार करायचा आहे की सगळ्या रोमांचावर तेवढे विंचू एकाच वेळेस चावल्यानंतर किती दुःख होईल याची कल्पनाही करता येणार. तेवढं दुःख होतंय केव्हा? मरणे तथा शरीरातून प्राण बाहेर जाण्याच्या वेळेस ज्याने जीवनभर पाप कर्म केलेले आहे त्याला असा त्रास होतो, बाकीच्यांना नाही. बरं झालं. म्हणून दुःखच दुःखमच्या मरणे तथा, मरणाच्या वेळेस सुद्धा दुःख प्राप्त होते आणि त्याच्यानंतर मृत्यूपर्यंत पुन्हा पुन्हा मातृगर्भामध्ये जाते. मग कधी मातृगर्भ म्हणजे स्त्रीच्याच गर्भामध्ये जीवात्मा येईल असं नाही, किडा मुंगी जीव जंतू पशु पक्षी कोणाच्याही गर्भामध्ये जाऊन त्या ठिकाणी पुन्हा अनंत यातना जीवात्म्याला प्राप्त होत आहेत, पुन्हा दुःख प्राप्त होत आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयन, अशा पद्धतीचं दुःख त्याला प्राप्त होत आहे. म्हणून पिताश्री मला या संसारामध्ये पाठवू नका, ज्या संसारामध्ये दुःखच दुःख आहे, जर त्या संसारामधल्या मायामोहामध्ये मी फसलो तर माझा संपूर्ण जन्म व्यर्थ वाया जाईल. जरा अवस्थेमध्येही मला दुःख होईल की माझ्याकडून परमार्थ झाला नाही, मरणाच्या वेळेसही दुःख होईल आणि मृत्यूपर्यंत पुन्हा पुन्हा जन्माला येणं आणि मरणं हे माझ्या मागचं जे आहे ते संपणार नाही, म्हणून मला हा मार्ग सांगू नका.